महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
डॉक्टर सोमनाथ बेंडके यांच्या दातांचा श्री पलसिद्धी हॉस्पिटलचं उद्घाटन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते संपन्न. प्रमुख उपस्थिती म्हणून माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर व शेकडो मान्यवर उपस्थित होते. अत्याधुनिक पद्धतीनं उपचार करण्यासाठी सोमनाथ काशीनाथ बेंडके यांच्या दाताच्या श्री पलसिद्ध हॉस्पिटलचं उद्घाटन संपन्न झालं. श्री पलसिद्ध हॉस्पिटलमध्ये दंत क्ष किरण मशीनद्वारे दात साफ करणे, वेडेवाकडे दात सरळ करणे, स्क्रूच्या सहाय्यानं दात बसवणं, अक्कलदाढीवरील शस्त्रक्रिया, रूट कॅनल ट्रीटमेंट, कृत्रिम कवटी बसवणं, कायमस्वरूपी कृतीत दंत उपचार, बालदंतरोग उपचार, हिरड्यांच्या विकारावर उपचार अशा विविध दातांच्या आजारावर श्री पलसिद्ध हॉस्पिटलमध्ये उपचार केले जातील.
सर्व प्रेक्षकांना आज 24 मे 2025 रोजी पलसिद्ध दाताचा दवाखाना आपल्या वसमत शहरात चालू झालेला आहे. पूर्ण नवीन एकदम टेक्नॉलॉजीसोबत आपण एकदम सुसज्ज मशीनद्वारे वगैरे सर्व दातांची ट्रीटमेंट करणार आहे. मी डॉक्टर सोमनाथ आपल्या सेवेमध्ये आजपासून रुजू झालेला आहे. बस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.